नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस आणि मित्र हो, आता सकाळचे सात वाजत आलेले आहेत. शेतकरी मित्र हो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज दिवसभरामध्ये आपल्या राज्यातील कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे, सोबतच कुठल्या जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे, या संदर्भात सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताचे आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र हो, आज दिवसभराचा जर विचार करायचा म्हटलं तर आज दिवसभरामध्ये आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असून आपल्याला हवामान खात्याने आज बहुतांश जिल्ह्यांना पावसासाठी येलो अलर्टसुद्धा दिलेले आहेत. यामध्ये आपल्याला खास करून मराठवाडा, त्यानंतर पश्चिम, दक्षिण, मध्य महाराष्ट्र जो आहे या भागामध्ये आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. आणि मित्र हो, बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला आजसुद्धा ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळणार आहे. हवामान खात्याचा जर अंदाज पाहायचा म्हटलं तर धाराशिव आहे, त्यानंतर लातूर आहे, सोबतच सोलापूर आहे. या जिल्ह्यांना हवामान खात्याने आज येलो अलर्ट दिलेला असून या जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडासोबत आपल्याला आज दुपारनंतर हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज वर्तविण्यात आलेला आहे. यासोबतच पुणे आहे, त्यानंतर सातारा आहे, सोबतच रत्नागिरी आहे. या जिल्ह्यांनासुद्धा हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला असून या जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश भागामध्ये आपल्याला विजांच्या कडकडासोबत हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. यानंतर आपल्याला कोल्हापूर आहे, सोबतच सांगली आहे, त्यानंतर सिंधुदुर्ग आहे. या जिल्ह्यांनासुद्धा हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला असून बहुतांश ठिकाणी या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस विजांच्या कडकडासोबत होण्याचा अंदाज आहे. यानंतर रायगड आहे, सोबतच अहिल्यानगर आहे, त्यानंतर बीड आहे. या जिल्ह्यांना हवामान खात्याने अलर्ट दिलेला नसला तरी या ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. सोबतच परभणी आहे, हिंगोली आहे, नांदेड आहे. या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी मुख्यतः ढगाळ वातावरणासह हलका स्वरूपाचा पाऊस आज सायंकाळपर्यंत आपल्याला पाहायला मिळू शकते. आणि मित्रांनो, काही वेदर मॉडेलचा जर अभ्यास पाहायचा म्हटलं तर आपल्याला असंच वातावरण आज पावसाचं दिसत आहे. यासोबत यामध्ये आपल्याला नाशिक आहे, त्यानंतर धुळे, जळगाव या परिसरामध्ये स्थानिक वातावरण जर तयार झालं तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस आज सायंकाळपर्यंत पाहायला मिळू शकते. त्यानंतर यवतमाळ आहे, चंद्रपूर आहे. या जिल्ह्यातील काही ठराविक ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर आपल्याला हलक्या सरी पाहायला मिळू शकतील. शक्यता फार कमी आहे, पण स्थानिक वातावरण जर तयार झालं तर या ठिकाणी सुद्धा आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. बाकी उर्वरित जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता ही नाहीच्याच बरोबर पाहायला मिळणार आहे.